सोळाच्या सोळा पटीला चारने भागल्यास उत्तर चारची किती पट येते? आता सोळाच्या सोळा पटील म्हणजे काय? सोळा गुणिला सोळा भागीला किती? चार. तर उत्तर चारची किती पट येते म्हणजे काय? चार गुणिला एक्स. तर गुणिला चार येते काय होईल? भागीला चार, चार चोक सोळा. सोळा आणि सोळा कोणत्या पाड्यामध्ये? सोळाच्या. सोळा एक सोळा, सोळा एक सोळा. उत्तर किती आलं सांगा? सोळा. तर एक्स बरोबर सोळा हे उत्तर आहे. चला तर मग आता पुढचा प्रश्न बघूया. एकोणीस सुतार एकोणीस दिवसात एकोणीस खिडक्या तयार करतात, तर एक सुतार एकोणीस खिडक्या किती दिवसात तयार करेल? तर दिवस काढायचे म्हणून दिवस उजव्या साईडनं लिहा, मध्ये खिडक्या लिहा आणि त्याच्या डाव्या साईडनं काय लिहायचं? सुतार लिहायचं. एकोणीस सुतार एकोणीस खिडक्या एकोणीस दिवसात बनवतात. दिवस काढायचे म्हणून उजव्या साईडनं लिहायचं. तर मग पुढे काय? एक सुतार एकोणीस खिडक्या किती दिवसात तयार करेल? तर मग आता याच्यामध्ये काय करायचंय? सुतार आणि खिडक्या दिलेले, काय काढायचं? दिवस काढायचं. तर मग अशा वेळेस काय म्हणायचं? वरच्या वरच्याचा गुणाकार खालच्या खालच्याचा गुणाकार. सांगा मग एकोणीस गुणिला एकोणीस गुणिला एकोणीस अपॉन एक अपॉन म्हणजे एक गुणिला एकोणीस. एकोणीस आणि एकोणीस कोणत्या पाड्यामध्ये? एकोणीसच्या पाड्यामध्ये. ते एकोणीस एक एकोणीस, एकोणीस एक एकोणीस, ते एकोणीस गुणिला एकोणीस, एकोणीसचा वर्ग किती होईल? तीनशे एकसष्ट. तर याचं उत्तर किती आलं? तीनशे एकसष्ट. पुढचा प्रश्न बघा. बारा सेकंदात एक पोळी लाटत असेल तर अर्ध्या तासात किती पोळ्या लाटून होतील? तर या ठिकाणी काय काढायचं आहे आपल्याला? पोळ्या काढायचं आहे. तर पोळ्या या उजव्या साईडनं लिहा आणि डाव्या साईडनं सेकंद लिहा. तर जे काढायचं, ज्याचं उत्तर काढायचं ते उजव्या साईडनं मांडायचं. म्हणजे पोळ्या काढायच्या, पोळ्या उजव्या साईडनं मांडल्या, दिलेल्या डाव्या साईडनं. बारा सेकंदात एक पोळी, तर अर्ध्या तासात, तर अर्ध्या तासाचे किती सेकंद होतात? एक तासाचे छत्तीसशे सेकंद, अर्ध्या तासाचे अठराशे सेकंद, म्हणजेच अठराशे सेकंदामध्ये किती? तर याचा काय करायचा? तिरपा गुणाकार. सांगा तिरपा गुणाकार. अठराशे गुणिला एक अपॉन बारा. बारा आणि एकशे ऐंशी कोणत्या पाडामध्ये? बाराच्या. बारा एक बारा, बारा पंधरा एकशे ऐंशी. तर मग आता या ठिकाणी तर पंधरा एक हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा आणि पंधरा तर इथं काय करायचं आहे? बारा पंधरा एकशे ऐंशी. तर मग हा शून्य उचलायचा इथं लिहायचा एकशे पन्नास एक एकशे पन्नास. तर याचं उत्तर किती आलं? एकशे पन्नास. म्हणजे या किती अर्ध्या तासात एकशे पन्नास पोळ्या लाटून होतील. तर मग आता पुढचा प्रश्न पहा. सत्तावीस या संख्येला एकोणीसने गुणल्यास नऊची किती पट येईल? तर मग आता सत्तावीस या संख्येला सत्तावीस या संख्येला एकोणीसने गुणलंय तर गुणल्यास उत्तर म्हणजे काय बरोबर लिहायचं आहे, स म्हणजे काय बरोबर नऊची, ची म्हणजे काय गुणिला किती पट म्हणजे काय एक्स, गुणिला नऊ येतं काय होईल भागीला नऊ. नऊ आणि सत्तावीस कोणत्या पाड्यामध्ये नऊच्या, नऊ एक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस. तर सांगा एकोणीस त्रिक किती सत्तावन्न, ती एक्स बरोबर किती आलंय सत्तावन्न. तर सत्तावन्न हे उत्तर आलेलं आहे. ते आपल्याला अशा स्वरूपाचे सुद्धा गणित असतात. पुढचा प्रश्न बघा, चौऱ्याऐंशीला बाराने गुणल्यास एकवीसची किती पट येईल? चौऱ्याऐंशीला कितीनं बाराने गुणल्यास गुणल्यास स म्हणजे काय बरोबर एकवीसची, ची म्हणजे काय गुणिला किती पट म्हणजे काय एक्स. तर आता गुणिला एकवीस येतं काय होईल भागीला एकवीस. एकवीस आणि चौऱ्याऐंशी कोणत्या पाड्यामध्ये एकवीसच्या, एकवीस एक एकवीस, एकवीस चोप चौऱ्याऐंशी, बार चोप अठ्ठेचाळीस. तर याचं उत्तर किती आलं सांगा अठ्ठेचाळीस.